आवळा अत्यंत पोषकयुक्त आणि फायबर्सनी भरपूर असं असणारं फळ आहे, जे आपल्या भागामध्ये इझिली कुठेही अवेलेबल होतं. या आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर आहेत, अँटीऑक्सिडंट्स, फायबर भरपूर आहेत. पण आपल्यापैकी प्रत्येकालाच हा हेल्दी आवळा आवडतो, त्यांना खाण्याची इच्छा असते असं अजिबात नाही आहे. कारण काही लोकांना आवळ्याची टेस्ट आवडत नाही, काही लोकांना आवळ्याचं टेक्स्चरसुद्धा आवडत नाही. मग अशा लोकांसाठी आपण आवळा कोणकोणत्या पद्धतीनं खायला देऊ शकतो, असे कोणकोणते पदार्थ आहेत ज्यात आवळ्याचा समावेश आहे, त्या पदार्थांचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात, हेच आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. म्हणूनच जाणून घेऊया आवळा खाण्याच्या पाच अशा भन्नाट पद्धती. यातली सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे आवळा आणि हळदीचे शॉट्स पिणं. आवळा, हळद ही समप्रमाणात घेऊन त्यात थोडंसं आलं, काळी मिरी, मध आणि पाणी हे सगळे जिन्नस टाकून मिक्सरला फिरवायचं आहे, त्याचे शॉट्स बनवायचे आहेत. आणि जर तुम्ही ते शॉट्स पिले तर तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढते, तुमचं एजिंग जे आहे ते रोखायला मदत होते, तुमची पचनशक्ती सुधारते, लिव्हरचं डिटॉक्सिफिकेशन व्हायला आवळा आणि हळदीचे शॉट्स हे चांगल्या पद्धतीने मदतीला येतात. आवळा खाण्याची दुसरी पद्धत म्हणजे आवळा आणि बीटरूट याचा मुखवास. हा मुखवास बनवण्यासाठी आवळा, बीटरूट, थोडीशी साखर, काळे मीठ हे पदार्थ वापरले जातात. त्या मुखवासामुळे तुमची पचनशक्ती चांगली होते, सुधारते, डिटॉक्सिफिकेशन चांगल्या पद्धतीने होतं. स्किनसाठी, केसांसाठी हा जो मुखवास आहे तो अतिशय उत्तम आहे. तुम्हाला जर तुमच्या शरीरात क्विक अशी एनर्जी वाढवायची असेल तरी हा मुखवास खूप चांगल्या पद्धतीने कामी येतो. तुमचे कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल तरी हा मुखवास तुमच्या तब्येतीसाठी अतिशय गुणकारी आहे. आवळा खाण्याची तिसरी पद्धत म्हणजे रस्सम, आवळ्याचं रस्सम. ही एक अतिशय टेस्टी आणि युनिक अशी डिश आहे, पदार्थ आहे. या सगळ्या पदार्थांच्या रेसिपीज ज्या आहेत आणि त्यांचं प्रमाण जे आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही नक्की बघा, चेक करा. तर आवळ्याचं रस्सम हा जो काही पदार्थ आहे तो आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठी अतिशय चांगला आहे. आवळ्याच्या रस्सममध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स भरपूर आहेत, त्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, हृदयाचं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं, सायमल्टेनियसली स्किनसुद्धा बेटर होते, स्किन क्लिअर होते, डिटॉक्सिफिकेशन या रसममुळे चांगलं होतं, आपली शुगर कंट्रोलमध्ये यायला सुद्धा खूप चांगली मदत होते. आवळा खाण्याची जी काही चौथी पद्धत आहे ती म्हणजे आवळ्याचा पराठा. याआधी तुम्ही बटाट्याचे पराठे ऐकले असतील, कांद्याचे पराठे, मुळ्याचे पराठे ऐकले असतील, पण आवळ्याचे पराठे मे बी तुम्ही माझ्या या चॅनलवर पहिल्यांदाच नव्याने ऐकत असाल. ॲक्च्युअलमध्ये अशी काही ठिकाणं आहेत जिथे आवळ्याचे पराठे आवर्जून बनवले जातात, आवर्जून खाल्ले जातात, अतिशय आवडीने खाल्ले जातात. या पराठ्यांमध्ये सुद्धा भरपूर पोषक तत्व असतात, फायबर्स असतात, व्हिटॅमिन सी भरपूर आहे जे हाडांच्या रोगासाठी अतिशय चांगलं आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर आवळ्याच्या पराठ्यामध्ये फायबर्स आहेत जे तुमचं वजन कमी होण्यासाठी चांगली मदत करतात. तुम्हाला तुमची पचनशक्ती चांगली करायची असेल, सुधरवायची असेल, शरीरातली एक्स्ट्रा चरबी कमी करायला सुद्धा हे आवळ्याचे पराठे चांगली मदत करतात. जर तुम्हाला अधूनमधून काही स्नॅकिंगची सवय असेल तर तुम्ही आवळ्याचा पराठा हा एक ऑप्शन त्यामध्ये ॲड करू शकता. आवळ्याचा शेवटचा पदार्थ म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं हे आवळ्याचं लोणचं. आपल्यापैकी बऱ्याच जणांना आवडणारा हा असा पदार्थ आहे जो अतिशय टेस्टी आहे, सेम टाईम हेल्दीसुद्धा आहे, कारण या लोणच्यामध्ये आवळ्याचे आणि इतर घटकांचे असे चांगले चांगले पोषक तत्व असतात. हे जे काही लोणचं आहे ते तुमची पचनशक्ती सुधारवण्यासाठी मदत करतं, तुमची इम्युनिटी सिस्टीम बूस्ट होते, मजबूत होते, तुमची जी काही ओव्हरऑल हेल्थ आहे ती एकदम फ्रेश होते, चांगली होते, हायड्रेशन शरीराचं व्यवस्थित होतं. जर तुम्ही कोणताही पदार्थ खाल्लेला असेल आणि तो तुम्हाला पचायला जड झालेला असेल तर या लोणच्यामुळे तुमची पचनशक्तीसुद्धा चांगली होते, बेटर होते, पचनतंत्र जे आहे ते स्वच्छ होतं. अँटीऑक्सिडंट्स या लोणच्यामध्ये भरपूर असतात. किडनीसाठी हे लोणचं अतिशय फायदेशीर आहे. सायमल्टेनियसली जर तुम्हाला सर्दीचा, खोकल्याचा त्रास होत असेल तर आवळ्याच्या लोणच्यामध्ये असलेले जे काही मसाले आहेत आणि व्हिटॅमिन सी आहे ते शरीरामधली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. इन्फ्लामेशनवर सुद्धा हे लोणचं खाऊन खूप असा चांगला फायदा होऊ शकतो. आत्तापर्यंत सांगितलेल्या आवळ्याच्या माहितीमधले जे काही पदार्थ आहेत त्या पदार्थांची संपूर्ण माहिती, ते कसं बनवायचं, त्याचं साहित्य काय आहे याची संपूर्ण डिटेल रेसिपीज मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ती माहिती तुम्ही जाऊन वाचा. I hope आवळ्याच्या पदार्थांची ही माहिती देणारा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.